नमस्कार मंडळी, पीएम किसानच्या 20व्या हप्त्या संदर्भात काही महत्त्वाचं अपडेट आहे. शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रतीक्षा लागलेली आहे. 20व्या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे, काही योजनाच बंद केलेली आहे, असे सध्या बरेच काही प्रश्न विचारले जातात. जे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 20व्या हप्त्याचे पैसे आहेत ते मागच्या महिन्यात वितरित करणं अपेक्षित होतं. त्यानंतर 5 तारखेपर्यंत हे पैसे वाटप केले जातील अशा पद्धतीच्या सुद्धा काही माहित्या समोर आल्या होत्या, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वाटप झाले नाही. नेमके या पैशाच्या संदर्भात नेमकी माहिती काय येत आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर 20 हप्त्याचे पैसे कधी जमा केले जाणार आहेत आणि नेमके हे पैसे कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहे, यासाठी काही महत्त्वाची काही माहिती आलेली आहे का, जे काही केंद्र सरकार असेल त्यांच्या माध्यमातून काही माहिती देण्यात आलेली आहे का, आणि ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. एकंदरीत हे पैसे कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर एक साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी नरेंद्र मोदी यांचे विदेशी दौरे सध्या सुरू आहेत, जवळपास 5 देशाचे विदेशी दौरे हे सध्या सुरू आहेत आणि जे काही पीएम किसानचे 19 हप्त्याचं वितरण असेल ते भागलपूरमधून बिहारमधून वाटप करण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांना सुद्धा आता प्रतीक्षा आहे जे काही पीएम किसानचा 20 हप्ता असेल तो नेमका कधी वाटप केला जाणार आहे. जवळपास 93 लाखपेक्षा शेतकरी आता यामध्ये पात्र केलेले आहे. काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पॉलिसी सुद्धा सरेंडर करण्यात आले होते आणि ते काही तांत्रिक कारण असेल त्याच्यासाठी जे काही पॉलिसी सरेंडर झाल्या होत्या अशा माध्यमातून जे काही शेतकरी यामध्ये नापात्र केले होते त्या माध्यमातून कृषी विभाग असेल, तलाठी असेल यांच्या माध्यमातून त्याची पाहणी सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे जे काही नापात्र झालेले होते असे शेतकरी यामध्ये पात्र केले जात आहेत. यामध्ये 50,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांची संख्या सुद्धा वाढण्याची शक्यता आहे आणि जवळपास 93 लाखपेक्षा जास्त शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. आता जे काही साधारण आपले पीएम नरेंद्र मोदी असतील त्यांचे जे काही विदेशी दौरे सध्या 5 देशातील विदेशी दौरे असे चालू असल्या कारणाने त्या पैशाचं वाटप केलं जात नाही. कारण तर एखादी गोष्ट वाटप करत असताना त्याचा गाजावाजा केला जातो. शेतकऱ्यांना आम्ही काय दिलं जातं, काय दिलं याचं सांगितलं जातं आणि 6,000च्या माध्यमातून शेतकऱ्यांना भरपूर काही दिलं असंही बोलले जाते आणि त्याचाच अर्थ धरत असताना जे काही नरेंद्र मोदी असतील त्यांच्या माध्यमातून आता जवळपास 20 हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि साधारण जे काही नरेंद्र मोदी आहेत यांचे जे काही विदेशी दौरे आहेत ते 5 दिवसातील जे काही विदेशी दौरे आहेत ते आता काही दिवसातच संपन्न होणार आहेत. म्हणजे साधारण 13 तारखेपर्यंत याची अंमलबजावणी केली जाईल आणि त्याच्या संदर्भात जे काही निधी असेल त्याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती दिली जाईल. आणि साधारण नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून जे काही आता विलक्षण आहे विधानसभेचं बिहारचं, त्या ठिकाणी जे काही विलक्षण होईल त्यानंतर त्याच्याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना कुठेतरी खुश करण्याचं काम हे केंद्र सरकारच्या माध्यमातून केलं जाईल आणि साधारण 20 तारखेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. आणि त्याचबरोबर जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आहे तो एकंदरीत कधी वाटप केला जाईल असाही प्रश्न असेल. आणि साधारण जे काही पैसे असतील, जे काही पीएम किसानचा 20वा हप्ता मिळाल्यानंतर त्या संदर्भात परत राज्य सरकार काहीतरी निर्णय घेईल. त्याच्यासाठी जे काही आता बरसाती अधिवेशन सध्या सुरू आहे आणि जो काही निधी लागणार आहे त्यासाठी सुद्धा मंजुरी दिली जाईल, त्याच्यासाठी एक तरतूद केल्या जाईल. आणि त्या जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा जो काही 7वा हप्ता आहे 2000 रुपयाचा तो सुद्धा त्यानंतर वाटप केला जाईल. परंतु आता जे काही पीएम किसानचा हप्ता असेल तो साधारण 20 तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. म्हणजे याच महिन्याच्या 20 तारखेपर्यंत हे पैसे 2000 रुपयाचा हप्ता जमा केला जाईल. अशा पद्धतीच्या माहित्या जे काही केंद्र मंत्री असतील शिवराज सिंग यांच्या माध्यमातून थोडक्यात माहिती देण्यात आलेली आहे, सूत्रांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. आणि जे काही नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता आहे त्यानंतर काही दिवसांनी ते सुद्धा डिक्लेअर केला जाईल, त्याची सुद्धा तारीख सांगितल्या जाईल आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाऊ शकतात. अशा पद्धतीची काही महत्त्वाची अशी अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईब बटन दिसेल, त्याच्यावरती नक्कीच क्लिक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय.